आज मी तुम्हाला दाखवणार आहे मुलांना घेतलेले कपडे, म्हणजे मुलांची दिवाळीची शॉपिंग. तर हा जो ड्रेस दाखवते ना मी, तर हा साक्षीला ड्रेस घेतलेला आहे आणि त्याच्यावर थोडंसं असं आरी वर्कची डिझाईन पण आहे आणि छान ड्रेस घेतलेला आहे तिला. तर दरवेळेस लाल पिवळा असा कुठला तरी कलर घेत असते ती, यावेळेस हा निंबू कलर घेतलेला आहे. हा कलर तिच्यावरती छान दिसतोय म्हणून हा घेतला आहे. आणि ही अशी पॅन्ट आहे बघा त्याच्यावरती. ते ह्या ड्रेसचं काहीतरी नाव आहे, पण आता नाव काय मला आठवत नाही. तर असा ड्रेस तिला घेतला. आणि हा जो शर्ट आहे ना गुलाबी कलरचा, तर हा चिकूसाठी घेतलेला शर्ट आहे. आणि बघा तो खोलला तर तो असा दिसतोय. आणि हा आकाशी कलरचा आहे ना, हा तनईसाठी घेतलेला आहे. आणि त्याच्यावर फॉर्मल पॅन्टी आहे, दोघांना पण फॉर्मल पॅन्टी घेतल्या आहे. एक काळ्या रंगाची, याच्यावरती काळ्या रंगाची आहे आणि आकाशी कलरच्या ड्रेसवर आहे ना सफेद कलरची पॅन्ट आहे. तर मी काळी पॅन्ट बघा तुम्हाला खोलून दाखवते. तर ती खोलल्यानंतर अशी दिसते. आणि सफेद कलरची पॅन्ट आहे ना ती पण आहे बघा अशी तशीच आहे, पण अशी दिसते ती, छान कलर मस्त दिसतोय. ही पॅन्ट आकाशी कलरच्या शर्टवरती. आणि ही जी पॅन्ट मी तुम्हाला दाखवते ना, तर ही सार्थकसाठी, त्याला पण फॉर्मलच पॅन्ट घेतलेलं आहे. आणि त्याला दोन फॉर्मल पॅन्ट घेतल्या आहे, एक सफेद आणि एक अशी काळी पॅन्ट आहे. आणि त्यालाही बघा हे दोन शर्ट घेतलेले, एक काळ्या रंगाचं आणि एक सफेद रंगाचं. तर त्याचे बघा हे दोन शर्ट असे, एक सफेद आहे आणि एक काळ्या रंगाचं आहे. तर असे त्याचे ड्रेस घेतलेले दोन. आणि फॅन खूप वरती चालू आहे ना, तर हवेने ते शर्ट तिकडे उडून गेलेलं आहे. आणि माझ्या पाठीमागे चिकू बघा काहीतरी गेम खेळतोय. आणि मी तुम्हाला आता सगळे कपडे दाखवलेले, तर त्याच्या मी आता घड्या करून घेते. आणि याच्यानंतर आहे ना चिवडा बनवायचा आहे. तर म्हटले हे कपड्यांची शॉपिंग तुम्हाला आधी दाखवून घ्यावा आणि मग आणि मग बनवायचा आहे चिवडा. तर आता ह्या कपड्यांची मी घडी घालून घेते आणि चिवड्याच्या तयारीला लागते. तर तर मी ह्या कपड्यांच्या आता घड्या घालून घेतलेल्या आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि
चला तर आता आपल्याला बनवायचा आहे चिवडा. तर चला चिवड्याची तयारी करू.
आणि बघा साक्षीच्या पप्पांनी सुद्धा मला थोडी मदत केलेली आहे. तर त्यांनी इथं खोबऱ्याचे काप मला करून दिलेले आहे. आणि नंतर मी हे जे दगडी पोहे जे मी आणलेले ना, तर ते सगळे चाळून घेतलेले आणि ह्या मोठ्या घाटाच्या पातेल्यात घेतलेले, कारण मला तीन पायलीचा चिवडा बनवायचा आहे ना, तर मग मी तो चाळून घेतला, कारण त्याच्यामध्ये धूळ राहते किंवा मग खडे राहतात, तर त्यासाठी मग थोडेसे मी चाळून घेतले आणि बरेच घाण निघालेली बघा ह्या घमेल्यामध्ये. तर मग सगळे व्यवस्थित चाळून घेतले आणि दोन ठिकाणी केले ते. घमेल्यामध्ये काही टाकला, काही पोहे टाकले आणि पातेल्यात काही पोहे ठेव टाकले आणि नंतर बाहेर चूल पेटवली आणि त्याच्यावरती मग मी शेंगदाणे तळले चुलीवरती. शेंगदाणे तळले, खोबरं तळून घेतलं, त्याच्यानंतर कढीपत्ता तळला आणि शेवट डाळ्या पण तळायच्या बाकी राहिल्या होत्या. म्हणजे डाळ्या तळलेल्याच असत्या, पण मी तरी पण गरम तेलामध्ये टाकून घेत असते. तर मग आता हे कढीपत्ता काढून घेतलेला आहे आणि मग मी डाळ्या टाकल्या आणि सगळ्या डाळ्या न टाकता थोड्याशा डाळ्या मुलांना खायच्या होत्या, तर मी त्या ठेवल्या आणि तळल्यानंतर मग मी त्या डाळ्या पण काढून घेतल्या आणि मी सगळं सामान मी आता घरामध्ये नेणार आहे. मग मी हे सामान सगळं घरात आणलेलं आहे आणि पोहे ना दोन ठिकाणी केलेले, थोडेसे घमेल्यामध्ये टाकले आणि थोडेसे पातेल्यामध्ये टाकले. तर मी अर्धा अर्ध सामान करून अर्ध पातेल्यामध्ये टाकलं आणि अर्ध घमेल्यात, म्हणजे शेंगदाणे पण अर्धे याच्यात आणि अर्धे त्याच्यामध्ये, डाळ्या पण अर्ध्या याच्यात अर्ध्या त्याच्यामध्ये, असं करून टाकून घेतलेले आहे. आणि सार्थक तिकडून बसलेले आहे बघा तो ते कालवण्यासाठी आणि त्याला ते कुरमुरे खूप आवडतात. तर तो शेंगदाणे ते एकत्र करायचं पण काम करतोय आणि ते कुरमुरे खाण्याचं पण काम करतोय. मग त्याने तेवढं एकत्र करून म्हणजे कालवून घेतलं आणि मीही या घमेल्यामध्ये कालवलं. आणि जे तळणीचं जे तेल होतं ना त्याच्यामध्येच मग मी हे तीन मसाल्याच्या पुड्या टाकल्या, प्रवीणच्या नाही रामबंधूच्या आणल्या होत्या त्यांनी. मग त्या रामबंधूच्या चिवडा मसाला ते तीन पुड्या त्याच्यामध्ये टाकलेल्या तेलामध्ये. आणि आता त्याच्यामध्ये हळद पण टाकणार आहे, हळद आणि लाल तिखट आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि मग ते एकत्र करायचं आहे आपल्याला त्या तेलामध्ये. ही मिरची ना एकत्र करायची, या मसाल्याच्या पुड्या एकत्र करायच्या तेलामध्ये. आणि बघा मी ते एकत्र केलं, पण त्याच्यामध्ये तेल थोडंसं कमी झालं. मग थोडं तेल मी कोमट केलं आणि परत त्या मसाल्यामध्ये टाकलं आणि मग साक्षीने ते सगळं एकत्र केले बघा. आता तिने ते सगळं कालवून घेतलं चांगलं. तेल मसाला सगळा एकत्र व्यवस्थित करून घ्यायचा आहे तो आपल्याला. आणि मग दोन्ही ठिकाणी म्हणजे घमेल्यात पण थोडा टाकायचा आहे आणि पातेल्यात पण थोडा टाकायचा आहे. मग मी ती कढई बघा अशी उचलली आणि पातेल्यात पण टाकलं थोडं आणि कढईत पण थोडंसं टाकलेलं आहे.
आणि मग आम्ही दोघांनी मिळून आहे ना, गरम तेल असल्यामुळे आम्ही चमच्याने आधी कालवून घेतलं आणि नंतर मग ते हाताने व्यवस्थित कालवायला लागणार आहे. तेव्हा प्रत्येक म्हणजे सगळ्या कुरमुऱ्यांना तो मसाला आपला व्यवस्थित लागला जाईल. तर असा हलक्या हाताने मी हा सगळा कालवून घेतलेला आहे मसाला. आणि चांगला मसाला आपल्याला हलक्या हाताने हा चांगला कालवून घ्यायचा आहे. आणि बघा मग असा चिवडा मी हा घरीच केलेला आहे, कारण बाहेरून बनवलेला चिवडा साक्षीला काही आवडत नाही. मग दरवर्षी मला असा घरीच करावा लागतो असा चिवडा. तर बघा, तुम्हाला चिवडा आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कसा वाटला चिवडा कमेंटमध्ये सांगा.